नमस्कार मुलांनो. मुलांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या इतिहास व नागरिकशास्त्र या पुस्तकातील पाठ सातवा मौर्यकालीन भारत या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग मुलांनो, सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील आकडा 1, सत्रपांमध्ये लढाया का सुरू झाल्या? याचं उत्तर आहे, सिकंदरच्या मृत्यूनंतर सत्तेसाठी सत्रपांमध्ये लढाया सुरू झाल्या. आकडा 2 आहे, बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी अशोकाने श्रीलंकेस कोणास पाठवले? याचं उत्तर आहे, अशोकाने आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी श्रीलंकेस पाठवले. पुढील प्रश्न आहे, मौर्य काळात कोणते व्यवसाय होते? याचं उत्तर आहे पहा, मौर्य काळात शेतीबरोबर हस्तिदंतावरील कोरीवकाम, कापड विणणे आणि रंगवणे, धातुकाम यांसारखे अनेक व्यवसाय होते. प्रश्न चौथा आहे, सम्राट अशोकाने उभारलेल्या स्तंभावर कोणत्या प्राण्यांची शिल्पे आहेत? उत्तर आहे, सम्राट अशोकाने उभारलेल्या शिल्पावर सिंह, हत्ती व बैल या प्राण्यांची चित्रे आहेत. प्रश्न दुसरा पाहू, सांगा पाहू. यामध्ये आकडा 1 आहे सत्रप. सत्रप म्हणजे ग्रीक अधिकारी. आकडा 2 आहे सुदर्शन. सुदर्शन गुजरात राज्यातील जुनागढ जवळ बांधलेले धरण म्हणजेच सुदर्शन. यानंतर आकडा तिसरा आहे देवान पियो पियदसी, म्हणजेच सम्राट अशोकाने लेखांमध्ये स्वतःचा केलेला उल्लेख. यानंतर आकडा 4 अष्टपद. अष्टपद म्हणजे बुद्धिबळाचे नाव. यानंतर आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न तिसरा, आठवा आणि लिहा. यामधील आकडा 1, चंद्रगुप्त मौर्य याच्या साम्राज्याची व्याप्ती. याचं उत्तर पहा, चंद्रगुप्त मौर्याने इसवी सन पूर्व 325च्या सुमारास मगधवर स्वतःची सत्ता प्रस्थापित केली. त्याने अवंती आणि सौराष्ट्र जिंकून घेऊन आपल्या साम्राज्याचा विस्तार करण्यास सुरुवात केली. तसेच सेल्युकस निकेटरचा पराभव केल्यामुळे अफगाणिस्तानातील काबूल, कंदाहार, हेरात हे प्रदेश चंद्रगुप्त मौर्य यांच्या साम्राज्यात सामील झाले.
यानंतर पुढील प्रश्न, सम्राट अशोक याच्या साम्राज्याची व्याप्ती. याचं उत्तर पहा. वायव्येस अफगाणिस्तान आणि उत्तरेस नेपाळपासून दक्षिणेस कर्नाटक आणि आंध्र प्रदेशापर्यंत, तसेच पूर्वेस बंगालपासून पश्चिमेस सौराष्ट्रपर्यंत सम्राट अशोकाचे साम्राज्य पसरले होते. सम्राट अशोकाने कलिंगवर विजय मिळवला. पुढील प्रश्न पाहूया. जोड्या जुळवा. यामध्ये आपल्याला अ गट आणि ब गट दिलेले दिसत आहेत. अ गटामध्ये सम्राट अलेक्झांडर, मेगॅस्थेनिस, सम्राट अशोक आणि ब गट यामध्ये सेक्युलस निकेटरचा राजदूत, ग्रीकचा सम्राट, रोमचा सम्राट आणि मगधचा सम्राट अशा पद्धतीने या ठिकाणी आपण जोड्या लावणार आहोत. तर या ठिकाणी जो पहिला आकडा आहे अ गटातील सम्राट अलेक्झांडर हा ग्रीकचा सम्राट होता. यानंतर आकडा 2 मेगॅस्थेनिस हा सेक्युलस निकेटरचा राजदूत होता आणि आकडा 3 सम्राट अशोक हा मगधचा सम्राट होता. अशा पद्धतीने जोड्या लावून घ्या. यानंतर आपण पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न आहे पाचवा, तुम्हाला काय वाटते? यामधील आकडा 1, सिकंदरला अखेर माघार घेणे भाग पडले. याचं उत्तर पाहूया. सिकंदर सिंधू नदी ओलांडून तक्षशिलेस आला. या मार्गावर काही स्थानिक भारतीय राजांनी त्याच्याशी निकराचा लढा दिला. तरीही पंजाबपर्यंत पोहोचण्यात सिकंदर यशस्वी झाला. मात्र या स्वारीत त्याच्या सैनिकांना फार हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. त्यांना मायदेशी जाण्याचे वेध लागले होते. त्यांनी त्यांच्याविरुद्ध बंड पुकारले आणि त्यामुळेच सिकंदरला अखेर माघार घेणे भाग पडले. यानंतर आपण पुढील प्रश्नाकडे जाऊया. ग्रीक राजांची नाणी वैशिष्ट्यपूर्ण असत. याचं उत्तर पहा. ग्रीक राजाच्या नाण्यावर एका बाजूला ते नाणे पाडणाऱ्या राजाचे चित्र, त्या राजाचे नाव, तर दुसऱ्या बाजूला एखाद्या ग्रीक देवतेचे चित्र असे. म्हणून ग्रीक राजांची नाणी वैशिष्ट्यपूर्ण असत. पुढील प्रश्न पहा. सम्राट अशोकाने कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. याचं उत्तर पहा. कलिंगच्या युद्धातील रक्तपात पाहून सम्राट अशोकाने कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला.
यानंतर आपण जातोय पुढील प्रश्नाकडे. प्रश्न सहावा आहे, तुमच्या शब्दात वर्णन करा. या ठिकाणी प्रश्न त्यातील पहिला, सम्राट अशोकाची लोकोपयोगी कामे. या ठिकाणी जे उत्तर असेल ते तुम्ही तुमच्या शब्दामध्ये वर्णन करायचं आहे. या ठिकाणी मी दिलेलं उत्तर पहा. माणसांना तसेच पशूंना मोफत औषध पाणी मिळावे म्हणून दवाखाने काढले, रस्ते बांधले, रस्त्याच्या दोन्ही बाजूंना सावलीसाठी झाडे लावली, वाटसरूंची सोय व्हावी म्हणून धर्मशाळा बांधल्या, पाण्यासाठी विहिरी खोदल्या. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. मौर्यकालीन मनोरंजन आणि खेळाची साधने. याचं उत्तर पाहूया. मौर्य काळात नगरांमध्ये आणि ग्रामांमध्ये उत्सव आणि समारंभ साजरे होत. त्यामध्ये नृत्य व गायनाचे कार्यक्रम होत. कुस्तीचे खेळ, रथांच्या शर्यती होत असत. सोंगट्याचा खेळ व बुद्धिबळ यांसारखे खेळ खेळले जात. यानंतर आपण पुढे जाऊया. प्रश्न सातवा आहे, आज युआन श्वांगसारखे परदेशी प्रवासी तुम्हाला भेटले तर तुम्ही काय कराल? याही उत्तराची अपेक्षा अशी आहे की तुम्ही स्वतः हे उत्तर लिहायचं आहे. मी या ठिकाणी उदाहरणादाखल हे उत्तर दिलेलं आहे, ते पहा. युआन श्वांगसारखे परदेशी प्रवासी आम्हाला भेटले तर आमच्या पालकांच्या मदतीने त्यांच्या राहण्याची व खाण्यापिण्याची व्यवस्था आम्ही करू. ते ज्या प्रदेशातून आले तेथील माहिती त्यांना विचारू. त्यांच्याजवळ असलेल्या माहितीची टिपणे तयार करू. अशा पद्धतीने या ठिकाणी मुलांनो हा स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनलविषयी इतरांनाही सांगा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.